अजिबातच साबण आणि काथ्याचा वापर न करता हे डबे कसे स्वच्छ करायचे, याची चमक शाईन अशीच टिकून राहावी यासाठी काय करायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपल्या प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा हा कॉर्नर असतो. कधीही कुठेही किचनसाठी एखादी वेगळी गोष्ट दिसली की लगेचच आपण खरेदी करून आणत असतो, परंतु त्याची शाईन जशीच्या तशी टिकावी यासाठी काय करायचं. बऱ्याचदा आपण हे डबे खराब झाले की लगेचच काथ्या किंवा साबण घेऊन घासून काढतो आणि त्यामुळे याची संपूर्ण शाईन निघून जाते. या डब्यांचा कलरसुद्धा निघून जातो आणि मग दिसायलासुद्धा खूप बेकार दिसतं आणि मग आपण दुसरे डबे अजून मागवतो. परंतु घेतलेले डबे तसेच टिकून राहावेत यासाठी आपण या पद्धतीने स्वच्छ करून घेऊ शकतो. तर बघा, किचनमधल्या वस्तू बऱ्याच वेळेला चिवट चिकट झालेल्या असतात, कारण खूप तेलकटपणा किचनमध्ये असतो, फोडणी दिल्यानंतर तेल उडलेलं असतं, त्यामुळे हे डबे खूपच चिवट चिकट झालेले असतात. तर हे डबे स्वच्छ करण्यासाठी आपण साबण किंवा काथ्या वापरणार नाही. तर हे डबे कसे स्वच्छ करणार आहे जेणेकरून याच्यावरची शाईनसुद्धा जाणार नाही आणि डबेसुद्धा स्वच्छ होतील. तर त्यासाठी बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खोलगट एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये गरम पाणी घ्यायचं, एकदम कडकडीत किंवा उकळलेलं पाणी घ्यायचं नाही, तर आपल्या हाताला सोसवेल इतकं गरम पाणी करून घ्यायचं. गरम पाणी घेतल्यामुळे डब्यांचा चिकटपणा लगेचच निघून जातो. आता डब्यांची शाईन तशीच राहावी आणि डबेसुद्धा स्वच्छ व्हावेत यासाठी आपण विम लिक्विडचा वापर करणार आहे. या लिक्विडच्या ऐवजी तुम्ही शॅम्पू वापरला तरीसुद्धा चालेल किंवा डिटर्जंट पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. फक्त आपल्याला साबण अजिबात वापरायचा नाही, त्यामुळे डब्यांचा रंग जो आहे तो निघून जातो. त्यानंतर यामध्ये घालणार आहे आपण चमचाभर मीठ. मीठ घातल्यामुळे डब्यांना जी आपण पदार्थ ठेवलेले असतात त्याचा जो वास येत असतो, दुर्गंधी येत असते, ती निघून जाते. बऱ्याचदा आपण डब्यामध्ये मसाले ठेवलेले असतात त्याचा वास तसाच राहतो कितीही डबे स्वच्छ केले तरी, परंतु गरम पाण्यामध्ये मीठ घातल्यामुळे या डब्यांची जी दुर्गंधी येत असते ती निघून जायला मदत होते. तर बघा, अजिबात आपण घासून वगैरे घेणार नाही, या पाण्यामध्ये फक्त डबा असा फिरवून घ्यायचा आणि हा डबा स्वच्छ होतो. अजिबात याला चिकटपणा राहत नाही किंवा काळपटपणासुद्धा राहत नाही, अगदी नव्यासारखे हे डबे क्लीन होतात. तर अशा पद्धतीने जर डबे स्वच्छ केले तर याची शाईन अजिबात निघून जाणार नाही, डबे अगदी नव्यासारखे चमकत राहतील. तर एक स्वच्छ केलेला डबा आहे आणि एक न स्वच्छ केलेला डबा आहे, दोन्हीतला फरक तुम्हाला समोरच दिसत आहे की अजिबात न घासता, घासणीचा वापर न करता हे डबे आपण स्वच्छ केलेला आहे. आता बघा, काही डबे खूपच काळपट, चिवट, चिकट झालेले असतात, ते डबे कसे स्वच्छ करायचे. घासणी तर आपण वापरणार नाही, परंतु अशा पद्धतीचा एखादा टॉवेल घ्यायचा, त्याच पाण्यामध्ये तो डीप करून घ्यायचा आणि डब्यांवरती फिरवून घ्यायचा. यामुळे डब्यांची शाईन तर जाणार नाही, परंतु जो चिकटपणा, काळपटपणा आहे तो सहज निघून जाईल आणि हे डबे व्यवस्थित असे स्वच्छ होतील.
तर बऱ्याच वेळेला आपण हीच चूक करतो की साबण घेतो, घासणी घेतो आणि त्याने हे डबे स्वच्छ करतो, परंतु त्यामुळे याची शाईन पण निघून जाते. शिवाय आपण हे डबे सुकायला उन्हामध्ये ठेवतो, त्यामुळे याचा रंगसुद्धा निघून जातो. आणि मग जेव्हा आपण खरेदी करून डबे आणतो त्यावेळेला तर ते खूप छान दिसत असतात, खूप शाईन करत असतात आणि त्यानंतर थोड्या दिवसानंतर त्या डब्यांची हालत थोडीशी बेकार होते आणि ते डबे आपल्याला नकोसे वाटायला लागतात. परंतु जसे नवे होते तसेच हे डबे कसे टिकून राहावेत यासाठी आपण या पद्धतीने हे डबे स्वच्छ केले तर बरेच दिवस झाले किंवा कितीही दिवस झाले तरीसुद्धा या डब्यांची शाईन कमी होणार नाही आणि हे डबे खराबसुद्धा होणार नाहीत. तर बघा, इथे सगळे डबे अशाच पद्धतीने स्वच्छ करून घेतलेत. आता ते आपण चांगल्या पाण्याने धुवून घेऊया. गरम पाणी वापरल्यामुळे आपल्याला एक्स्ट्राची मेहनत करावी लागत नाही. डब्यांचा जो चिकटपणा असतो तो सहजच निघून जातो आणि डबे अगदी नव्यासारखे चमकायला लागतात. तर बघा, खूप दिवसांचा हा डबा आहे तरीसुद्धा हा असाच नव्यासारखा दिसतो, कारण नेहमीच मी अशा पद्धतीने हे डबे स्वच्छ करून घेत असते, त्यामुळे या डब्यांची शाईन अजिबात कमी होत नाही. सगळे डबे अशाच पद्धतीने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पालथे घालून पाणी संपूर्ण निथळून घ्यायचं. पाणी निथळून झाल्यानंतर एखाद्या स्वच्छ कपड्याने पुसून त्यानंतर फॅनखाली हे डबे सुकवून घ्यायचे. डबे तर स्वच्छ झाले, परंतु याचं जे झाकण असतं ते जास्त करून चिकट झालेलं असतं. ते झाकणसुद्धा आपण अशाच पद्धतीने याच पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. हे डबे जर आपण घासणीने घासायला गेलो तर त्यावरती खरा पडतात आणि दिसायलासुद्धा ते खूप बेकार दिसतं. त्यामुळे शक्यतो डबे घासत असताना घासणीचा वापर अजिबात करायचा नाही. तर बघा, डब्याची झाकणसुद्धा लगेचच स्वच्छ होतात, त्याचा चिकटपणा हा लगेचच निघून जातो. घरातील जेवढे काही प्लॅस्टिकचे जार, कंटेनर, डबे आहेत ते अशाच पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचे. मग कोणतेही डबे असू देत, त्याला काथ्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर सगळे डबे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि फॅनखाली अशा पद्धतीने सुकत ठेवलेले आहेत. हे डबे उन्हात न वाळवता असंच फॅनखाली सुकवून जर घेतलं तर याचा रंग जो आहे तो जसाच्या तसा राहतो, याची शाईन अजिबात निघून जात नाही. डबे पूर्णपणे सुकल्यानंतरच यामध्ये आपण सामान भरून ठेवणार आहे. तर बघा, पूर्ण सुकल्यानंतर हे डबे कसे चमकतात, याची शाईन अजिबात निघून गेलेली नाही आणि डबेसुद्धा अगदी स्वच्छ झालेले आहेत. अगदी नव्यासारखे हे डबे स्वच्छ होतात आणि त्याची शाईनसुद्धा अशीच टिकून राहते. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही हे डबे स्वच्छ करून बघा. या डब्यांचा चिकटपणा, चिवटपणा किंवा यावरती साचलेला काळपटपणा अजिबात राहत नाही. फक्त हे डबे घासत असताना घासणीचा वापर करायचा नाही आणि हे डबे अगदी व्यवस्थित असे क्लीन होतात. तर अजिबात साबण आणि घासणीचा वापर न करता हे डबे आपण स्वच्छ केलेले आहेत, त्यामुळे याच्यावरती कुठेही खरा पडलेला दिसणार नाहीत आणि याची शाईनसुद्धा टिकून राहील. माझं सगळ्यात आवडतं काम हेच आहे.
की डबे स्वच्छ झाले की यामध्ये जे आपण साहित्य ठेवतो ते भरून ठेवायचं. हे दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात आणि मांडून झाल्यानंतर तर दिसायला ते अप्रतिमच दिसतं. त्यामुळे आपल्या प्रत्येकीच्या जिव्हाळ्याचाच हा कॉर्नर असतो. नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं हे किचन असलं म्हणजे स्वयंपाक करायलासुद्धा खूप पॉझिटिव्हिटी येते. या डब्यांची डीप Cleaning झाली असेल तरीसुद्धा रेग्युलर या डब्यांवरती कापड फिरवून घ्यायचं, म्हणजेच डबा पुसून घ्यायचा, ज्यामुळे आपलं किचनसुद्धा सुंदर दिसतं आणि नीटनेटकं राहतं. डबे जर स्वच्छ झालेले असेल, अगदी क्लीन आणि शाईन करत असतील तर दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. आणि शक्यतो असे ट्रान्सपरंटच कंटेनर घ्यायचे, ज्यामुळे जे साहित्य ठेवलेलं आहे ते लगेचच आपल्याला दिसतं. आजचा हा क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.